चालत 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 आम्ही सकाळी निघालेलो आहोत.
आम्ही चालतोय आता. आम्ही पहाटे पाच वाजता आम्ही निघालो आहोत. दादरवरून आम्ही बस पकडली आणि बसवरून आम्ही अकलूजला साडेचारला उतरलो. आता आम्ही इथे फ्रेश होऊन आलोय. आता आम्ही पायी चाललोय माने विद्यालय जवळ, जिथे सगळ्या पालख्या येणार आहेत.
वारी वारी ही भक्ती व प्रेमाची अनुभूती आहे. परब्रह्माचे नामस्मरण करत ही वारी केली जाते. यात भक्ताला देवाला भेटण्याची ओढ लागलेली असते.
आज थोडं नाही रनिंग, इंदापूर ते अकलूज आहे.
हा, <laughs>
इंदापूर ते अकलूज.
हो, पायी आलेले त्यामुळे फुल
हो, चालू आले बरोबर. नाही, बरोबर आहे.
दमलेले आहेत.
दमलेले आहेत सगळे.
दमलेले आहेत सगळे.
त्याच्यामुळं आता तुम्ही उद्या सकाळी आहे ना?
उद्या जरा फ्रेश इथेच आहे.
मग आता तुमचा मुक्काम इथेच का?
अं, नाही, अकलाई देवी, अकलाई मंदिर आहे ना इथे.
अकलाई देवी मंदिरात. कुठून आलात तुम्ही?
आम्ही देववरून.
देहूवरून चालत चालत किती दिवस लागले?
दहा दिवस झाले. हो.
आठ ते दहा दिवस झाले. हा, दहा दिवस झाले कंटिन्यू चालताय.
दहा दिवस झाले. दोन तारखेला निघालोय. हा, दोन नाही.
वारी करताना मॅनेजमेंट हे अचूक केलेले असते. वेळेचे नियोजन हे योग्य व अचूक आखलेले असते. कुठे थांबायचे, कुठे निघायचे, विश्रांती कुठे घ्यायची, कधी खायचे, सर्व काही नियोजनबद्ध असते. मग त्यात ऊन, वारा, पाऊस याची पर्वाही न करता वारी सतत चालू असते. जिथे वारकरी थांबणार तिथे त्याच्या खाण्याची, निवाऱ्याची, औषध पाण्याची, सक्षम गाड्यांचीही सोय करण्यात येते. वारी करताना जिथे निवारा भेटेल तिथे विश्रांती घ्यायची. कोणी हॉटेलच्या बाहेर, कोणी दुकानाच्या बाहेर, कोणी रस्त्यावरही विश्रांती घेतात, पण वारी थांबत नाही. संतांचा नामघोष करत अभंग, कीर्तन, हरिपाठ, नाचत गात मोठ्या उत्साहात वारी चालत असते. प्रत्येकाला पांडुरंगाच्या भेटीची आस लागलेली असते. मोठ्या उत्साहात आनंदात वारी चालू असते. सतत चालणे, वयाचेही भान हरपून सर्व दुखणी खुपणी विसरून प्रपंच सोडून वारी केली जाते. सतत त्या पांडुरंगाचे नामस्मरण करत वारी केली जाते. पंढरपूरच्या वारीची परंपरा कधी सुरू झाली हे सांगणे जरा कठीण आहे, कारण संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली हे सुद्धा वारीला जायचे. म्हणजे त्यांचे पूर्वजसुद्धा वारी करायचे. त्यांच्या आधीपासूनच ही वारी चालू असे. वारी व पालखी हे दोन्हीही वेगवेगळे भाग आहेत. पूर्वी वारकरी अभंग कीर्तन करत आपल्या गावाहून पंढरपुरात जात असे त्या पांडुरंगास भेटाया. त्यावेळी पालखी सोहळा काही नसावा. त्या काळीसुद्धा बैलगाडी हा प्रकार होता, पण सर्व वारकरी पायी वारी करत असे. पण आज सर्व सुखसोयी उपलब्ध असूनही आजही लोक वारी ही पायी करतात, ते विशेष व कौतुकास्पद आहे. आपली जुनी परंपरा आजही जपली जाते हे विशेष. आज सामानाची ने आण करण्यासाठी किंवा ज्यांना जास्त चालणे शक्य नाही त्यांच्यासाठी गाडी, ट्रक ह्या सोयी उपलब्ध आहे. ते ट्रकमध्ये बसतात, पण वारी मात्र चालू आहे. आजचा माणूस हा कणखर नाही पूर्वीच्या माणसासारखा. आता भेसळयुक्त खाणे, त्यामुळे भरपूर असे आजार त्याच्याबरोबर असे. पूर्वी माणसे शुद्ध, सात्विक व भेसळ नसलेले अन्न खात असे, म्हणून आजच्यासारखे त्यांना जास्त आजारही नसत. हल्ली डॉक्टर आहेत, पण पूर्वी झाडपाल्याची औषधे व वैद्य असे. खूप फरक पडला असूनही ही वारी चालू आहे, ह्याला महत्त्व असो. पूर्वी लोकांच्या गरजाही कमी व म्हणून सामानही कमी. स्वतःचे सामान स्वतः घेऊन जात असे. आता गरजा जास्त, सामानही जास्त, म्हणून खास सामानासाठी गाड्या कराव्या लागतात. पण आजही जे स्वतः स्वतःची वारी करतात ते कोणत्याही दिंडीसोबत नसतात, असेही वारकरी मी पाहिलेले आहेत. सर्व वारकऱ्यांना खरोखर मानले पाहिजे. आजही जिथे विश्रांती घेण्यासाठी थांबले जाते तिथे जेवण बनवायचे, भजन कीर्तनाचा कार्यक्रम करायचा असे आजही चालू आहे. त्यांच्या इतकं सतत चालत असूनही त्यांच्या चेहऱ्यावर कधीही कुठलीही थकावट तुम्हाला जाणवणार नाही. परत सकाळी उठून त्याच जोशात वारी पुढे चालत असे. आज ज्ञानेश्वर माऊलींची माऊलीची पालखी, तुकाराम महाराजांची पालखी तसेच गावागावातून अनेक संतांच्या पालख्या पंढरपुरास वारीसाठी निघतात.
झाली अक्का तुला?
आता झाली की सतरा तारखेला निघालो आपण, सत्तावीस तारखेला निघालो.
सत्तावीस तारखेला निघाली.
मग तिथून आम्ही देहूला गेलो. देहूवरनं जशी तुकारामाची पालखी चालली तसेच आमचे मुक्काम.
अच्छा, आता इथून पुढे पंढरपूर पर्यंत अशी.
हो हो.
तब्येत ठीक आहे तुझी?
चालतंय की.
त्याचबरोबर शेकडो दिं दिंड्या पालखीसोबत निघतात. महिला वारकरी पाण्याचा हंडा तळे तसेच तुळशी वृंदावन घेऊन निघतात. विणेकरी, टाळकरी, मृदुंगवादकरी, सर्व वारकरी असे शिस्तबद्ध असे दिंडीत चालत असतात. वारीत चालण्याची तसेच अभंग म्हणण्याचीही शिस्त आहे. अतिशय शिस्तबद्ध वातावरणात दिंडी वारी चालू असते. भजन, अभंग, भारूड, गवळणी, नामगजर, हरिपाठ, पदन्यास, धावा, रिंगण ह्या सगळ्या प्रकारात आध्यात्मिक खेळाचे रूप आलेले आहे. देवाचे नामस्मरण करत, हसत, खेळत, नाचत, अभंग कीर्तनात दंग होऊन हे वारकरी पुढे वारीचा प्रवास चालू ठेवतात. वेगवेगळ्या दिंडी वेगवेगळ्या ठिकाणाहून निघते. दिंडी सांभाळायला एक व्यक्ती असते जिने लाल वस्त्र परिधान केलेले असतात. सर्व वारकऱ्यांचा सफेद रंगाचा पोशाख असतो. वारकरी संप्रदाय खूप मोठा आहे. वारकरी संप्रदायाची काही नियम असतात, त्यांचे पालन हे वारकऱ्यांनी केले पाहिजे. असे हे वारकरी संप्रदाय आषाढी एकादशी व कार्तिकी एकादशी अशा दोन प्रमुख वाऱ्या करतात. ज्यांना जी वारी शक्य होईल त्यांनी ती वारी करायची. दोन्हीपैकी एक वारी केली तरी चालते, पण वर्षातून एकदा एक वारी मात्र नक्की करावी लागते. पंढरपूरच्या वाटेने वारी परत अकलूजवरनं पुढे निघालेली आहे. आता मंडळी, रामकृष्ण हरी माऊली. भेटूया पुढच्या वारीला.
आता तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रामकृष्ण हरी माऊली.